बाळबोध या शब्दाचा अर्थ तर माहीत असेलच, ज्यांना माहीत नसेल अशा रसिकांना सांगतो. बाळबोध म्हणजे लहान बाळाला किंवा लहान मुलाला सुद्धा समजेल इतक्या सोप्या भाषेत एखादी गोष्ट सांगणे, जे आपले बॉलिवूड वर्षानुवर्ष करत आलंय. प्रेक्षकांना टेकन फॉर ग्रँटेड धरणे हे तर यांना अगदी सहज जमतं. चावून चावून चोथा झालेली कथा थोड्याफार फरकाने परत परत सांगणे, तेही अगदी त्याच बाळबोध पद्धतीने, याला म्हणतात टेकन फॉर ग्रँटेड घेणे. OTTच्या आगमनानंतर ग्लोबल सिनेमा स्मार्टफोनच्या माध्यमातून खिशात घेऊन फिरणारा आजचा प्रेक्षक हा मूर्ख राहिलेला नाही, हे या टिपिकल बॉलिवूडवाल्यांना कधी कळणार हे देवच जाणे. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात नवरंग रुपेरीचे यूट्यूब चॅनल. आणि आज मी रिव्ह्यू करणार आहे सलमान खान भाईजान यांनी अभिनीत आज प्रदर्शित Tiger 3 या सिनेमाचा. पण हो, तो करण्याआधी एक बाब मी सुद्धा टेकन फॉर ग्रँटेड घेणार आहे, आणि ती म्हणजे तुम्ही म्हणजे हा व्हिडिओ बघणारे रसिक बाळबोध मानसिकतेचे नाही आहात हे. चला तर मग, तर मित्रांनो, यावेळी आपला हा अंडरकव्हर एजंट, रॉचा अंडरकव्हर एजंट टायगर म्हणजे सलमान खान पोहोचला आहे पाकिस्तानात. का? काय तर म्हणे तिथली लोकशाही धोक्यात आहे म्हणून. वाह, हा झाला कथानकातील पहिला विनोद. पाकिस्तान आणि तिथली लोकशाही काही संबंध आहे का? म्हणजे लोकशाहीचा विरुद्धार्थी शब्द जर कोणी मला विचारला तर मी पाकिस्तान असा सांगेल, तुम्ही सांगा. आणि अशा पाकिस्तानात भारताचा रॉ एजंट पोहोचलाय त्यांच्या पंतप्रधानांना वाचवायला. कोणापासून? तर त्यांच्याच ISI एजंटपासून. आहे ना, आतिश रहमान, इम्रान हाशमीनी भूमिका केली. या ISI एजंटला त्यांच्याच म्हणजेच पाकिस्तानी सरकारने भूतकाळात एकदा कोर्ट मार्शल केलेले असते. हा आहे सिनेमातला दुसरा विनोद. म्हणजे पाकिस्तान आर्मी आपल्याच ISI एजंटला कोर्ट मार्शल करते. वा. पण त्याच आर्मीमधील त्याचे मित्र म्हणजे आतिशचे मित्र म्हणे त्याला जेलमधून सोडवतात. आणि मग हाच एजंट म्हणजे आतिश पाकिस्तानातील लोकशाही संपवण्यासाठी आणि टायगरचा बदला घेण्यासाठी एक कट रचतो, ज्या टायगर अडकतो.
आता या आतिश रहमानचे भूतकाळात टायगरने काय घोडे मारले आहे हे मी इथे सांगत बसणार नाही. खरं तर घोडं नाही, बायको मारलेली असते. असो, टायगरची बायको झोया म्हणजे कतरीना कैफ ही एक ex-ISI agent असते, हे आपण यापूर्वीच्या टायगरच्या दोन भागात पाहिलेलं आहे आणि ज्यांनी तो पाहिला आहे त्यांना ही गोष्ट माहीत आहे. आता तरीही हे दोघे गुण्या गोविंदांनी आणि प्रेमाने संसार करीत असतात. हा खरं तर कथेतला तिसरा आणि सर्वात मोठा विनोद आहे. पण असो, आता हिरो हिरोईन आहेत म्हटल्यावर हे सर्व आपल्याला पचवून घ्यावे लागणार नाही का? हां, तर कुठे होतो आपण मलाही आठवत नाहीये. हां, तर टायगर आतिशच्या कटात अडकतो. त्याला पाकिस्तानच्या जेलमध्ये ठेवले जाते आणि लवकरच फाशी देणार इतक्यात हा हिरो जेलमधून पळ काढतो. कोणाच्या मदतीने माहिती आहे? पठाणच्या मदतीने. पठाण म्हणजे शाहरुख खान. आता तो इथे कसा पोहोचला असले निरर्थक प्रश्न तुम्ही आम्ही कोणीही विचारायचे नाहीत, अजिबात विचारायचे नाहीत. यशराज फिल्म्सने आता मार्वल सिनेमॅटिक युनिव्हर्स MCU आंतरराष्ट्रीय हॉलिवूडचा प्रमाणेच बॉलिवूडच्या हिरोंचे स्पाय युनिव्हर्स घोषित केले आहे. म्हणून हा पठाण या ठिकाणी पोहोचणारच होता. असो, यालाही तुम्ही विनोद समजले तर हरकत नाही. आता पठाण आलाय सोडवायला तर गपगुमान भारतात परतेल, तो भारतीय कसा, हो की नाही? म्हणजे रॉ एजंट जरी असला तरी भारताची वसुधैव कुटुंबकम वगैरे काही परंपरा आहे की नाही? दोन देशांमध्ये चालू असलेली शांती प्रक्रिया म्हणजे पीस प्रोसेस सुरू राहावी, पाकिस्तानातील जमहुरियत टिकावी म्हणून आहे हा हिरो पाकिस्तानातच थांबतो. काय म्हणालात, जमहुरियत म्हणजे काय? अहो लोकशाही, लोकशाहीला उर्दूमध्ये जमहुरियत म्हणतात, सिनेमा बघितल्यावर कळेल. तेही पाकिस्तानातील लोकशाही बरं का. आता हसू नका, पैसे दिलेत तुम्ही, 250-300 रुपये दिलेत, त्यामुळे हसायचं नाही. पाकिस्तानातली लोकशाही, जे चाललंय ते गुपचूप बघायचं, नाहीतर तेवढ्याच किंवा जास्त किमतीचा एक पॉपकॉर्नचा टब आणायचा आणि खात बसायचा, आवाज काढायचा नाही. हां, तर कुठे हो तुम्ही? हां, टायगर पाकिस्तानात थांबतो तेथील लोकशाही वाचवण्यासाठी. यात त्याला ISI मधील लोकशाही प्रेमी मित्र मदत करतात. ISI मधील लोकशाही प्रेमी मित्र, हो, विनोदाचा क्रमांक मोजणे द्या सोडून आणि हसा दिलखुलास. आणि अखेरीस आपला हा हिरो म्हणजे भारताचा रॉ एजंट, भारताचा रॉ एजंट पाकिस्तानातील लोकशाही टिकावी या मिशनमध्ये कामयाब होतो. कामयाब, यशस्वीचा उर्दू वर्ड कामयाब. तेही कोणत्या दिवशी? ज्या दिवशी पाकिस्तानचा स्वातंत्र्य दिन आहे त्या दिवशी.
मग त्या स्वातंत्र्य दिनाला वाद्य वाजवायला काही शाळेतली लहान मुलं आलेली असतात. त्या वाद्यांवर कोणतं गीत वाजतं माहिती आहे? आपलं राष्ट्रगीत. हो, भारताचं राष्ट्रगीत पाकिस्तानी मुलं वाजवतात, भारतीय खुफिया एजंटच्या सन्मानार्थ. आहे की नाही मोठी गोष्ट? आला की नाही अंगावर काटा? मग येणारच. असे अनेक काटे गुदगुल्या सहन करत तब्बल 2.5 तासांचा हा बाळबोध खेळ अखेर थांबतो आणि आपण हुश्य म्हणून सुटलो बुवा एकदाचा असे म्हणत बाहेर पडतो. श्रीधर राघवन या महाशयांनी पठाणनंतर लिहिलेली कथा आहे. म्हणजे कथा काय आहे हे एवढं सांगितल्यावर त्यावर वेगळं काही बोलायची गरज आहे का? त्याहून म्हणजे कथेहून तद्दन टुकार टुकार असं दिग्दर्शन आहे मनीष शर्मा या माणसाचं. दिग्दर्शक म्हणून या महाशयाचा अखेरचा सिनेमा होता फॅन. हो, शाहरुख खानचा फॅन. म्हणजे लक्षात येते ना मनीष शर्मा काय आहे ते. नाही म्हणजे बँड बाजा बारात, लेडीज वर्सेस रिकी बहेल, शुद्ध देसी रोमांस असे काही हिट सिनेमासुद्धा या माणसाने दिले, नाही असं नाही. पण एखाद्या दिग्दर्शकाचा ना एक जॉनर असतो, ज्या जॉनरवर त्या दिग्दर्शकाची पकड असते. मनीषचा जॉनर म्हणजे बँड बाजा बारात असला वाला बँड त्याचा जॉनर आहे. त्याच्या आत जर तुम्ही स्पाय थ्रिलर देणार असाल आंतरराष्ट्रीय दर्जाचा तर चूक निर्मात्याची ठरते, मनीषची नाही. निर्माते म्हणजे Yashraj films, the Yashraj films, Aditya Chopra. मनीषने आधीच विनोदी कथा इतक्या काही सरळ शब्दात सांगितली आहे की सिनेमा बघताना तुम्ही अगदी डोळे बंद करून बसलात तरी पडद्यावर काय चाललंय हे तुम्हाला कळेल. अगदी शपथ सांगतो, म्हणजे म्हणाल त्याची शपथ घेऊन सांगतो. निदान मनीष ऐवजी साऊथचा एखादा लोकेश सारखा, म्हणजे लोकेश कनगराज सारखा दिग्दर्शक असला असता तर इतके भिकार कथानक सुद्धा त्याने थोडंसं स्टाईलमध्ये सांगितलं असतं. असो, ना सिनेमाची फोटोग्राफी विशेष आहे, ना संगीतात काही दम आहे, ना ॲक्शन सीन्स, ना डायलॉग्स, ना स्पेशल इफेक्ट्स. ॲक्शनच्या नावाखाली नुसताच गेमिंगच्या लेवलचा गोळीबार आहे आणि बॉम्बस्फोट आहे, तेही अगदी सस्तावाला गोळीबार, दिसून येईल इतका सस्तावाला गोळीबार. एक डायलॉग लक्षात राहील तर शपथ आहे. दोनच गाणी आहेत सिनेमात, पण एकही गाणं ऐकवत नाही, कानाला ऐकवतच नाही. मित्रांनो, मी लहान असताना मला गणितात नेहमी मार्क कमी पडायचे, पण इतिहास, भूगोल, मराठी, इंग्रजी, संस्कृत, कधी कधी विज्ञानसुद्धा बरं का, मला तारून न्यायचे आणि ओव्हरऑल रिझल्ट बरा लागायचा. टायगरचे तसेही नाही आहे. म्हणजे कथानक आणि दिग्दर्शनात गंडलेला आहे म्हणून या बाकीच्या इतर काही गोष्टी त्याला वाचवायला येत नाही, यातली कुठलीही गोष्ट त्याला वाचवायला येत नाही. इथे सुद्धा एक अनुभवी आणि प्रगल्भ दिग्दर्शक असावा लागतो.
तर अभिनयाच्या बाबतीत काय बोलावे, सलमान खान आणि कतरीना या दोघांच्याही चेहऱ्यावरची माशीसुद्धा उडणार नाही इतके ठोकळे चेहरे घेऊन हे दोघे चित्रपटभर वावरले आहेत. त्यांच्यापेक्षा, या दोघांपेक्षा आतिशच्या रोलमधील इम्रान हाशमी बरा असं म्हणायची वेळ आली. पाकिस्तानी पंतप्रधानांच्या भूमिकेत आहे सिमरन आणि रॉ चीफच्या भूमिकेत आहे अभिनेत्री रेवती. या दोघींनी जरा या सगळ्यांच्या मानाने बरी कामे केली. चित्रपटाची गती म्हणजे स्पीड एकदम फास्ट आहे, फारसा कुठे रेंगाळत नाही चित्रपट. पण असे असून उपयोग काय ना, कथानकात, मूळ कथानकातच जर नाविन्याचं न नाही आहे आणि ती सांगण्याची पद्धतसुद्धा अगदी 90च्या दशकातली असेल तर त्या वेगवान कथेचा फार काही परिणाम होत नसतो. अखेरीस हेही सांगतो मित्रांनो, सर्व काही उणीवा म्हणजे निगेटिव्ह पॉईंट असूनही हा सिनेमा बॉक्स ऑफिसवर बक्कळ कमाई करेल याची मला शंका, शक्यता अजूनही वाटते. दोन प्रमुख कारणं आहेत त्याच्यासाठी. एक तर दिवाळीचा सुट्टीचा पिरियड चालू आहे आणि दुसरं भाई की पिक्चर. याआधी भाईचे असे अनेक तद्दन टुक्कार चित्रपट करोडो कमवून गेले, मग हाही कमवेल. कारण आपण सर्वांना या बॉलिवूडवाल्यांनी टेकन फॉर ग्रँटेड घेतलंय. मग आपण किती बाळबोध ठरायचे हा ज्याचा त्याचा प्रश्न. हा एक पुन्हा सांगतो, फटाक्याची वात लावल्यावर खूप वेळाने अगदी कमी आवाजात फुटणारा फटाकासुद्धा आपण दिवाळी आहे ना, मग धकून नेतोच. मग फार फार फुसका फटाका धकवायचा की नाही हा तुमचा प्रश्न असो. अरे हो, ते स्टार रेटिंगचं राहिलंच. आउट ऑफ 5 किती स्टार देणार? गरज आहे का सांगायची? तर बोललोय नाही एवढं. एक काम करा, मी इथं काही बोलण्यापेक्षा ना आमच्या व्हिडिओचं थंबनेल बघा, त्यात देतो स्टार रेटिंग. आता जास्त तोंड नका लावू उघडायला, बस झालं. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. Happy Diwali to all. मित्रांनो, तुम्हाला आमचा हा टायगर 3चा रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. आवडल्यास शेअर नक्की करा आणि नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.